लोहारे. आज दिनांक 17/6/2018 रोजी खेडी खुर्द या गावी आपण आलेलो आहोत आणि तिथले प्रगतशील शेतकरी आहेत हिरालाल चौधरी म्हणून, हिरालाल पुंडलिक चौधरी म्हणून. ते आणि त्यांचा मुलगा कपिल चौधरी दोघं मिळून शेती बघत असतात. तर त्यांनी पपईची लागवड केलेली आहे आणि IMC कंपनीचं ॲग्रो बुस्टर त्यांनी वापरलेलं आहे. तर आपण त्यांच्याच तोंडून त्यांना ॲग्रो बुस्टरचा काय रिझल्ट मिळाला किंवा कशा पद्धतीने त्यांनी पपईचं पीक त्यांच्या शेतामध्ये चांगल्या पद्धतीने मॅनेज केलेलं आहे ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया. तर तुमचं नाव काय दादा?
कपिल हिरालाल चौधरी.
बरं, तर तुम्ही पपईची लागवड कधी केली?
1/3/2018 रोजी मी लागवड केली.
1/3/2018 रोजी तुम्ही लागवड केली.
हो.
तर तेव्हा कशी होती पपईची परिस्थिती?
त्यावेळेस रोप लागवड केलं मी आणि ही जे पिवळपणा होता ती जास्त दिसून आला आणि श्री अनिल छगन चौधरी,
बरोबर, डॉक्टर येओ पाटील,
डॉक्टर येओ पाटील, विलास लोहारे सर आणि दमन कंपनीचे नारखेडे साहेब यांच्या मार्गदर्शनाने मी IMCचे ॲग्रो बुस्टर त्यांच्या विचाराखाली मी ही ट्रीटमेंट केली. तर आज त्यांची झाडाची ग्रीनरी अधिक त्यांचा स्टंप तुम्ही बघत आहेत.
बरोबर, स्टंप पण जाड झालेला आहे
जाड झालेला आणि ग्रीनरी वाढलेली आहे, वाटते.
काळोखी पण वाटते. बरोबर. फळांच्या साईज विषयी काय सांगाल?
फळांची साईज बहुतेक लागायला लागले, सुरुवात झाली आता फळांची.
म्हणजे फळ लागायला लागले आता. बरोबर. तर आताची सध्याची परिस्थिती, आलेले फुलं किंवा फळं याच्यावरून काय तर्क लावू शकता तुम्ही?
फळं
म्हणजे पुढे कशा पद्धतीने संख्या वाढू शकते? म्हणजे आता जर ही परिस्थिती आहे तर पुढे चालून काय वाटतं तुम्हाला झाडाची परिस्थिती बघताना?
हो. तर उत्पन्नामध्ये भर पडेल जास्त पैकी, तर असं मला वाटतं बुवा IMC agro बुस्टरमुळे.
असं तुम्हाला वाटतं? बरोबर. आणि तुम्ही जे बोलले की अनिल छगन चौधरी हे पण तुमच्या गावातले प्रगतशील शेतकरी आहेत, मोठे शेतकरी आहेत आणि त्यांच्या सांगण्यानुसार तुम्ही ही ट्रीटमेंट
हो, मोठे शेतकरी आहेत. त्यांच्या मार्गदर्शनानुसार
त्यांचंच मार्गदर्शन घेतो आम्ही.
बरोबर, बरोबर, त्यांच्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला चांगलं पीक आलेलं आहे.
अनिल भाऊचं.
तर असो, तुमच्या पपई या पिकाला चांगलं आयुष्य लाभो आणि तुम्हाला चांगलं उत्पन्न येवो एवढी सदिच्छा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.